विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मराठी साहित्य अभ्यासग्रंथ प्राचीन मराठी गद्य या विषयाच्या अनुषंगाने लीळाचरित्र एकांक हे जो अभ्यासग्रंथ आपल्याला अभ्यासक्रमाला आहे त्यामध्ये श्री चक्रधरांचं चरित्र अनुसूत आहे. डॉक्टर शंभो तुळ शंभो तुळपुळे यांनी संपादित केलेला असा हा अभ्यासग्रंथ आहे. त्यामधला जो एकांक आहे तो एकांक आपण अभ्यासतो आहे. तेव्हा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मी डॉक्टर Pravin Gharpure आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या तासाला लीळाचरित्र एकांकातील पहिल्या पाच लियांचा आपण अभ्यास केलेला आहे आणि आपण त्यामध्ये माईभटांनी जे काही लिया वेगवेगळ्या लियांचं वेगवेगळ्या आठवणींचं जे काही संकलन या ठिकाणी केलेलं आहे ते संकलन संकलन स्वरूप असणाऱ्या ज्या लिया आहेत त्या लिया आपण इथे अभ्यासतो आहे. यानंतर आपण पुढील पाच लियांचा पुन्हा आपण आता अभ्यास करणार आहोत. तेव्हा आपण ही जी पाठ्यपुस्तकं आहे ते आपण समोर ठेवावी आणि आपण ते सुद्धा मात्र त्या लिया समजून घ्याव्या असं मला वाटतं. आता यानंतरची लिया जी आहेत, यापूर्वी आपण ज्या लिया काही आपण समजून घेतलेल्या आहेत त्यामध्ये सह्याद्री वाघ्रवेशी भेटी ही पहिल्या क्रमांकाची लिया होती, दुसरी द्वारावती अवस्थान, तिसरी सूपमार्जिनी क्रीडा, चौथी श्री प्रभू भेटी कामाख्या गमन, पाचवी पूरस्वीकार. अशा प्रकारच्या आपण लिया मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेल्या आहेत, त्याचा आशय आपण बघितलेला आहे. नेमकं कोणकोणत्या आठवणी त्या माईभटांनी संकलित केलेल्या होत्या त्यासुद्धा आपण या ठिकाणी बघितलेल्या आहेत. आता त्यानंतर द्यूत क्रीडा ही त्यांची पुढली आठवण आहे, पुढली लिया आहेत सहाव्या क्रमांकाची, ते सुद्धा आपण बघणार आहोत. बघूया आपण काय कुठला प्रसंग माईभटांनी या ठिकाणी वर्णन केला आहे तो. गोसावी केतुले एक दिवस राज्य केले. काही दिवस मात्र गोसावी त्या ठिकाणी राहिलेत. कुठे राहिलेत आपल्याला माहिती आहे की हरपायदेवाच्या शरीरामध्ये प्रवेश घेतलेला होता कुणी, चांगदेव रावळांनी, आणि त्यानंतर मात्र हरपाळदेव स्मशानभूमीमध्ये जिवंत झालेला होता. आणि हरपाळदेव हा मूळचा गुजरातमधील भडोच शहरातील विशालदेव नावाचा जो प्रधान होता त्याच्या पोटी जन्माला आलेला तो हरपाळदेव होता. आणि त्या हरपाळदेव जेव्हा मृत्यू पावलेला होता त्याच्या शरीरामध्ये चांगदेव रावळ यांनी मात्र प्रवेश घेतलेला होता. आणि तो प्रवेश घेतल्यानंतर मात्र तिथे स्मशानभूमीमध्ये त्याने नव्याने पुन्हा मात्र देहधारण म्हणजे नव्याने त्याचा जन्म झा जिवंत झाला होता. आणि जिवंत झाला असल्यामुळे त्यांना इथे द्वारावतीचे चांगदेव राऊळ आता मात्र कुठे होते तर गुजरातमधील भडोच या शहरामध्ये होते. आणि म्हणून तिथे म्हट म्हटलं गेलेलं आहे की गोसावी केतुल एक दिस राज्य केले, काही दिवस मात्र गोसावी त्या ठिकाणी राहिलेत. पूत झाला गोसावी सारीचे जुहू प्रत्यही खेळती. आणि अशा प्रकारे मात्र त्यांना गो हरपाळदेवाच्या अंगी असणारे सर्व जे गुणधर्म आहेत ते गुणधर्म चांगदेव रावळांनी स्वीकारलेले होते. आणि त्याच्यामुळे त्यातलाच एक होता जुगार खेळण्याचा, म्हणून म्हणून ते सारीचे जू प्रत्यही खेळते. प्रत्येक दिवशी मात्र ते काय खेळत होते, जुगार खेळत होते. जिंकती जिंकत सुद्धा होते.
म्हणून एके दिवशी हारी स्वीकारली. आणि मग त्यांना असं वाटलं की आता आपण इथून निघायला पाहिजेत, आता आपण जुगारामध्ये हरायला पाहिजे. आणि म्हणून एक दिवस ते जुगारामध्ये हरलेत. बहुत द्रव्य हारविलेत, खूप काही द्रव्य त्यामध्ये त्यांनी ते हरलेत. जुवारी म्हणतले, जुवारी काय म्हणालेत, जे जे हारविले असे ते वेचीचो. जे जे जुवारी म्हणायला लागले की तुम्ही जे हरलेले आहे ते द्रव्य आम्हाला पहिल्यांदा द्या आणि त्यानंतरच खेळा, दिजो मग खेळजो. आणि पहिल्यांदा आमचं जे काही तुमच्याकडे आता द्रव्य आहेत ते आम्हाला तुम्ही द्या, कारण की तुम्ही जुगारामध्ये हरलेले आहेत, आमच्याकडून जे उसने तुम्ही घेतलेले आहेत ते ते आम्हाला द्रव्य परत करा, मगच खेळा. मग गोसावी तेथूनही बीजे गेले आणि मग मात्र गोसावी तिथून उठले आणि घरी निघून जायला लागले. त्यावेळेला त्यांच्याच मागे मागे कोण आले, जुगारी, बाकी इतर जे जुवारी होते ते सुद्धा त्यांच्या मागे मागे आले. आणि आल्यानंतर मात्र दारवंठा जुवारी म्हणतले, जेव्हा घरामध्ये प्रवेश करणार तेव्हा त्या दारावरतीच जुवारी काय म्हणालेत, ते म्हणालेत जे जे गोसावी आमुचे आधी द्यावे. पहिल्यांदा तुम्ही काय करा, तर पहिल्यांदा आमचं जे काही देणं आहे ते आम्हाला, आमचं ऋण जे आहे ते आम्हाला पहिल्यांदा परत करा आणि आमच्या पैसे आम्हाला द्या आणि त्यानंतरच मात्र तुम्ही घरात प्रवेश करा. दारवंठा जुवारी म्हणतले, जी जी आ गोसावी आमुच्या आधी द्यावे मग भीतरी बीजे करावेत. सर्वज्ञ म्हणतले तुमचे दिधल्याविन हे आरोग्य करी तरी गोपाळे आणू, तुमचे मी पैसे दिल्याशिवाय मी जेवणसुद्धा करणार नाहीत असं मी गोपाळाची शपथ घेऊन तुम्हाला सांगतो. गोसावी भीतरी बीजे केलेत आणि मग मात्र गोसावी घरी गेले. घरामध्ये आतमध्ये गेल्यानंतर कमळाईसा ती म्हणतले, कमळाईसा ही हरपादेवाची पत्नी होती आणि म्हणून कमळाईसाला म्हणाले, काय म्हणाले, आपला अलंकारू आणा, तू काय कर, तुझे दागिने मला दे. तेही म्हणतले का येथून जू हरविले, तया ते म्हणतले तुमची दिदल्याविन हे आरोग्य करी तरी गोपाळ आण, मी काय झालो जुगारामध्ये हरलेलो, तेव्हा मात्र तू एक काम कर, तुझ्याजवळ असणार ते दागिने दे, म्हणजेच मला त्यांचं जे ऋण आहे ते मला परत करता येईल. आणि मी त्यांना सांगितलेलं आहे की जोपर्यंत मी तुमचं हे ऋण परत करणार नाही तोपर्यंत मात्र मी जेवण करणार नाही, असं मी गोपाळाची शपथ घेऊन त्याला सांगितलेलं आहे. कमळासी म्हणतले, काय म्हणाली कमळीसा, कमळीसा म्हणाली आम्ही देव तरी तामाही तेची आण. आणि तिने सांगितलं मी तुम्हाला दागिने देणार नाहीत, मला जर त मी गोपाळची शपथ घेऊन सांगतो की मी तुम्हाला ते दागिने देणार नाहीत. मग गोसावी उपरेवरी पडू शिकारला आणि मग मात्र त्यांनी काय धाब्याचं घर होतं म्हणजे वरच्या मजल्यावरती जाऊन मात्र त्यांनी काय केलं तर तिथेच मात्र झोप स्वीकारली, जाऊन झोपून राहिले. माता मर्दनिया पाठविला, सर्वज्ञ म्हणतले आईने मात्र मालिश करणारा मर्दनिया पाठवला. सर्वज्ञ म्हणाले शुदा नाहीत. आणि मग मात्र काय त्यांनी सांगितलं, नाही मला भूक वगैरे काही नाही आहेत वगैरे असं ते म्हणू लागलेत. माता उठावया आलीत आणि मग आईसुद्धा मात्र त्याला उठवण्यासाठी वर आली. गोसावी नुठती, गोसावी काही उठत नव्हते. आणि मग काय, मग आता कमळ्यासे पुसू लागली आणि मग कमाईसेला विचारू लागली. काय विचारू लागली, तेही मागील वृत्तांत सांगितले. आणि तिने मग मात्र मागे घडलेला जो काही वृत्तांत होता तो मात्र त्यांनी सांगितला.
प्रधान रावळून आला. आणि मग मात्र आपला राज्यकारभार सांभाळून घरी जेव्हा प्रधान परत आले तेव्हा आणि पुसले गोसाव्या आरोगणा राणिया म्हणतले नाही. गोसाव्याने जेवण केलं असं मात्र कोणी त्या प्रधानाने विचारलं, वडिलांनी विचारलं मुलाच्या संदर्भात. आईने सांगितलं की नाही, त्यांनी अजून जेवण केलेलं नाही. आजी आणि आजी अजून का नाही, आतापर्यंत त्यांनी जेवण का बरं केलं नाही? मग तेही मागील वृत्तांत सांगितला आणि मग तिने तो सगळ्या वृत्तांत सांगितला की हे जुगारामध्ये अशा अशा प्रकारचे हे सगळे पैसे हरलेले आहेत आणि त्यांचे पैसे परत करण्यासाठी जोपर्यंत परत करणार नाही तोपर्यंत हे सगळे मी जेवण वगैरे करणार नाही, असं हे सगळा जो वृत्तांत होता तो वृत्तांत मात्र प्रधानाला त्या हरपायदेवाच्या आईने सांगितला. आणि सांगितल्यानंतर मग प्रधान गोसाव्यापासी आला आणि मग मात्र गोसाव्याजवळ त्याचा वडील म्हणजे प्रधान गेला आणि गेल्यानंतर काय, गोसावी पडले असते, गोसावी झोपले होते आणि त्याला उपंगई घेऊन उठविले आपल्या छातीशी, त्याला उपंगई म्हणजे आपल्या छातीशी, आपल्या जवळ आपल्या जवळ घेऊन त्याला उठविलं आणि मग पुसिले, विचारलं, आजोई आजी आजोई आरोग्य का नाही, आतापर्यंत तुम्ही का बरं जेवण केलं नाही? सर्वज्ञ म्हणतले येथून जू हरविले तयाती म्हणतले, मी काय इथून मात्र जुगारामध्ये हरलो त्याच्यामुळे मात्र तुमची दिदल्याविना हे आरोग्य करीते गोपाळ. आणि मी त्यांना शपथ घेऊन सांगितलं की मी तुमचं जोपर्यंत हे ऋण परत करणार नाही तोपर्यंत मात्र मी काही जेवण करणार नाही, असं शपथ घेऊन मी त्यांना सांगितलं. प्रधानी म्हणतले जोडिले असे ते तुझे नव्हे. आणि म्हणून प्रधान आणि त्यांना सांगितलं की जे धन आपण जोडलेलं आहे ते तुझंच आहे. आणि म्हणून मात्र काय, म्हणून मतप्रधाने वाखारी आणविली. वाखारी आणविली म्हणजे पैशाची पिशवी. त्यांनी पैशाची पिशवी आणली आणि आणल्यानंतर मात्र जुवारी याचे द्रव्य पाठविले आणि जुवारी जे जे होते त्यांचे पैसे मात्र त्यांनी त्यांना परत केले. परत केल्यानंतर मग गोसावी आरोगणा झाली आणि मग मात्र अशा प्रकारे त्यांनी त्यांचं जेवण वगैरे झालं. आरोगणा म्हणजे जेवण करणे. तर अशा प्रकारे मात्र द्यूत क्रीडा म्हणजे द्यूत क्रीडा कशी झाली हे सुद्धा मात्र आपल्याला या लीळा क्रमांक सहामध्ये आपल्याला हा प्रसंग माईमभटाने अतिशय सुंदरपणे या ठिकाणी वर्णन केलेला आहे असं आपल्याला दिसतं. त्यानंतर आपल्याला पुढील लीळा जी आहे ती आहे श्री प्रभू दर्शनागमन. आता श्री प्रभू दर्शनागमन म्हणजे श्री प्रभूच्या श्री प्रभू दर्शनागमन या लीळेमध्ये सुद्धा मात्र काय की गोसावी अगदी श्री प्रभू म्हणजेच रामचंद्राच्या दर्शनाला कशा पद्धतीने ते आलेत आणि शेवटी गोविंद प्रभूपर्यंत कसे ते येऊन पोहोचलेत याचा वृत्तांत जो आहे तो वृत्तांत आपल्याला या लीळेमध्ये बघायला मिळतो. तर ते सात क्रमांकाची लीळा जी आहे त्यामध्ये श्री प्रभू दर्शनागमन. एक वेव सर्वज्ञ म्हणतले, काय म्हणाले सर्वज्ञ एक दिवस? सर्वज्ञ म्हणजे कोण? चक्रधर. चक्रधर म्हणाले म्हणजेच हरपादेव म्हणाला. कुणाला म्हणाला? रामयात्रे जावे. प्रधानी म्हणतले काय, त्यांनी इच्छा व्यक्त केली, कुठे जायचं आहे मला? तर मला रामयात्रेला जायचं आहे. आता बघा गुजरातमध्ये गुजरातमधून रामटेकला यायचं आहे रामाचं दर्शन घेण्यासाठी आणि मग मात्र एवढा प्रवास आहे आणि हा सगळा प्रवास आणि रामटेकचा परिसर किंवा हा भाग म्हणा, हा भाग मात्र त्यांच्या दृष्टिकोनातून परका होता आणि म्हणून त्यावरती बघा काय म्हणाले, रामयात्रे जावे प्रधानी म्हणतले तो देशू पार, तो देश तो विभाग आपल्यासाठी काय आहे, परका आहे आणि म्हणून म्हणून काय तेथं जाऊ नाही.
तुम्ही काही त्या ठिकाणी जाऊ नये. ऐसे मोडिले गोसावी व्रत केले, असं त्यांना त्याच्यावरती मोड घातली आणि त्यावरती मात्र काय त्यांना नाही म्हटलं, नकार दिला, परंतु मात्र त्यांनी व्रत केलं. कोणी? गोसावी यांनी. कोणतं व्रत केलं? रामू देखी जैल ते मर्दना मादने व्याळी, म्हणजे जोपर्यंत मी रामाचं दर्शन घेणार नाही तोपर्यंत मी कुठल्याही प्रकारची मालिश, आंघोळ किंवा सायंकाळचं जेवण मी करणार नाही. गोसावी ताकभातू आरवण करीती, गोसावी फक्त ताकभाताचं जेवण करत होते. मूर्ती कृश झाली, म्हणजे मूर्ती नाराज झालेली आहे. त्यावेळेला मात्र त्यावेळेला गोसाव्याच्या माता म्हणतले, गोसाव्याची आई म्हणाली, काय म्हणाली? प्रधानाते, गोसाव्याची आई प्रधानाला म्हणाली, अहो सुंदर मूर्ती कृश झाली, आपली आपला एक सुंदर मुलगा जो आहे तो मात्र नाराज झालेला आहे. त्यावेळेला मात्र दुवाई राऊत पाईक जाती तैसा पाठवावा, सोबत मात्र काही आपलं सैन्यबळ पाठवून आपण त्यांच्यासोबत त्याला रामटेक यात्रेला पाठवून देऊ. त्यावेळेला केतुलीने एके परिवाराशी दांडेवरी आरुण करून बीजे केले आणि मग मात्र आपल्यासोबत सैन्य परिवार सगळे लोक जे आहेत ते सोबत घेतले आणि सोबत घेऊन मात्र पालखीमध्ये बसून दांडियेवरी आरुण म्हणजे पालखीमध्ये बसून अगदी मात्र गोसावी रामटेक यात्रेसाठी निघाले. सरिसा उगाना कोठी चाटे बडवू तैसे निघाले आणि सोबत मात्र सगळ्या यात्रेचा हिशोब ठेवणारा कारकुनांपासून तर त्याच्यासोबत असणारे सगळे पुजारी वगैरे सगळे सर्व लोक जे आहेत आपल्यासोबत घेऊन मात्र ते निघाले. पेने प्रती एकू एकू निरोपेसी एकू एका ते पाठवी. आणि मग काय झालं तर गुजरातमधून निघाले आणि रामटेकला पोहोचायचं आहे, दिवसभर चालायचं आणि रात्रीला विश्राम करायचा. आणि हा विश्राम करत असताना तिथून मात्र प्रत्येक पेन म्हणजे ज्या ज्या ठिकाणी थांबण्याचं ठिकाण होतं त्या त्या थांबण्याच्या जिथे मुक्काम केला तिथून दोन लोकांना मात्र घरी निरोप देण्यासाठी तिथून दोन दोन लोकांना ते पाठवत गेले. अशा प्रकारे पेने प्रती एकू एके निरोपेसी एकू एका ते पाठविते आणि अशा प्रकारे मात्र एक एक माणूस जो आहे तो मात्र तिथून मात्र निरोप देण्यासाठी घरी पाठवत गेले. मग दोघे जण सरीसे होते आणि शेवटी अशी वेळ आली की रामटेकपर्यंत पोहोचले तेव्हा फक्त दोनच लोक त्यांच्यासोबत होते. तयाती चुकून गोसावी परमेश्वरापुरा बीजे केले आणि त्यांना चुकवून मात्र गोसावी काय परमेश्वरपूर म्हणजेच रिद्धपूरला आलेत. त्यांना सांगितलं की थांबा, मी रामाचं दर्शन घेऊन तुम्ही इथेच बसा. आणि त्यांची नजर चुकवून मात्र तिथून मात्र ते परमेश्वरपूर म्हणजे रिद्धपूरला निघून गेले. आणि तिथे आल्यानंतर मात्र श्रीप्रभू रांधवण हाटी क्रीडा करीत असती आणि मग मात्र बघते तर काय तर उपहारगृहाची जी चाळ होती त्या उपहारगृहाच्या चाळीमध्ये मात्र एक आपल्याला काय तर गोविंद प्रभू रांधवण हाटी म्हणजेच हॉटेल आपण ज्याला उपहारगृह म्हणतो आपण त्या ठिकाणी ते काहीतरी काही पदार्थांसोबत खेळ करत होते. ते बघितले करीत असती श्याम मूर्ती. गोविंद प्रभूचं वर्णन करत असताना माईंभट असं म्हणतो की ती मूर्ती कशी होती, तो व्यक्ती कसा होता, ती ते परमेश्वर स्वरूप कसं होतं तर सावळं होतं, श्याममूर्ती सावळं होतं, नाभी चुंबित खाड, अगदी मात्र बेंबीपर्यंत लांब असलेली त्यांची दाढी होती, उतरीय वस्त्र आणि मात्र त्यांनी असं एक उत वस्त्र घातलेलं होतं, उतरीय वस्त्र घातलेलं होतं, गगनाची वास पाहती आणि अगदी मात्र आकाशाकडे बघत होते. असं असताना मात्र आपण आपण बोलत रानोनाचा घरी तीही पदार्थाशी खेळ करते आणि असंच आपल्या स्वतः स्वतःशी बोलत मात्र गोविंद प्रभू त्या रानोन हाटामध्ये मात्र काय तर जे काही पदार्थ होते उपहारगृहामध्ये त्या पदार्थाशी ते खेळत होते. असं असताना मात्र ते क्रीडा आमचे गोसावी पाहत असती आणि अशा प्रकारे त्यांची क्रीडा जी आहे त्यांची क्रीडा मात्र ते गोसावी कोण बघत होते तर आपल्याला असं दिसतं तर ते कोण बघत होते तर गोसावी बघत होते. कोणते गोसावी? चक्रधर बघत होते. आणि असं असताना मात्र काय आपल्याला दिसतं तर एकंदरीत असा खेळ जो आहे श्री प्रभू रांदोणहाटी शेंगवे बुडडे ओगविले. आणि मग असा खेळ करत असताना मात्र काय झालं की त्या गोविंद प्रभूंनी डाळीचे भजे जे आहे ते डाळीचे भजे मात्र त्यांनी कोणाला दिले, असे त्या चक्रधरांकडे फेकले. आणि फेकल्यानंतर मात्र काय त्यांनी ते श्री प्रभू प्रसाद ते श्री प्रभू प्रसाद करुणी अरे घे घे ना म्हणे घ्यावीची म्हणे आयसे म्हणून गोसाव्याकडे टाकले, असे म्हणून मात्र त्यांनी गोसाव्याकडे टाकले. तर काय तर आपल्याला एक असं दिसतं की आपल्याला एक असं दिसतं की त्यामध्ये त्यांनी ते जे शेंगवे बुडाडे फेकलेले होते ते त्यांनी सहज झेलले आणि ते प्रसाद म्हणून घेतले.
सर जी कोण्या पिरियड.
ऐसे म्हणून गोसावीकडे टाकले असं म्हणून मात्र गोसाव्यांकडे टाकलं आणि टाकल्यानंतर गोसावी वरच्यावरी झेलले, वरच्यावरीच मात्र त्यांनी ते भजे आपले झेलले आणि त्यातूनच मात्र काय मग आरोग्यले ते इथं गोसावी ज्ञानशक्ती स्वीकारली आणि त्या भज्याच्या प्राशनामधून भजे घेण्यातूनच मात्र काय झालेलं आहे चक्रधरांमध्ये गोविंद प्रभूंकडून ज्ञानशक्तीचा संचार झाला आणि असं म्हणता येईल की गोविंद प्रभूंकडून चक्रधरांना दीक्षा मिळाली. अशा प्रकारे मात्र आपल्याला एक असं दिसतं की या सर्व गोष्टीमध्ये आपल्याला एक असं दिसते की गोविंद प्रभूंसोबत गोविंद प्रभूंपर्यंत हरपादेव कसे पोहोचले आणि चक्रधर नावाने कसे नावरूपास आले असा वृत्तांत जो आहे तो वृत्तांत आपल्याला या प्रसंगामध्ये आपल्याला लीळा क्रमांक सातमध्ये आपल्याला दिसून येतो की रामटेक यात्रेच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये रामटेकपर्यंत पोहोचले आणि सर्व सोबतीला असलेले सर्व त्यांचे जे काही सैन्य दल होतं त्यांना हळूहळू कसं त्यांनी पेणेप्रती त्यांनी कसं परत पाठवलं आणि सोबत मात्र शेवटी दोनच लोक असताना मात्र त्यांना चुकवून मात्र ते रिद्धपूरला कसे आले आणि तिथे गोविंद प्रभूसोबत कशी भेट झाली आणि त्या भेटीतून मात्र त्यांनी कशा ज्ञानशक्तीचा स्वीकार केला या सगळ्या गोष्टीचा वृत्तांत जो आहे तो वृत्तांत आपल्याला या लीळेमध्ये बघायला मिळतो. त्यानंतर लीळा क्रमांक आठ मध्ये बघा अवस्था स्वीकारू. आता अवस्था स्वीकारू म्हणजे काय झालं, त्यांनी कशी अवस्था त्यांना प्राप्त झाली हे सांगत असताना गोसावी आपल्या गोसावी अवस्था स्वीकारली. गोसाव्यांनी काय केली? गोसाव्यांनी एक प्रकारची अवस्था त्यांना प्राप्त झाली. आता कुठली अवस्था प्राप्त झाली? मार्गी चालावयाची प्रवृत्ती नाही. आणि मग मात्र त्यांचा प्रवास सुरू झाला, भ्रमण सुरू झालं. भ्रमण सुरू असताना मात्र मा वाटेने चालण्याचं भान नाही राहिलं. आणि अशा परिस्थितीमध्ये काटिया केस कळाप गुंपती, आणि मग मात्र मात्र वाटेतून काट्या गोट्यातून अशा प्रकारचं ते जात असताना मात्र कधी कधी मात्र त्या काट्यांमध्ये त्यांचे केस गुंफून जायचे. मग कधी कधी ते वारेने उगवती, हळूच वारा आला तर वाऱ्याने मात्र त्या केसांमधून त्यांची सुटका व्हायची आणि त्या रुतलेले केस बाहेर निघायचे आणि नंतर मात्र पुन्हा प्रवास सुरू व्हायचा. का कवणी मनुष्य उगवी तेवई, आणि मग मात्र जर एखादा मनुष्य त्या तितक्यात येऊन गेला तर तो मात्र ते अडकलेले केस जे आहे ते मात्र तो काढून द्यायचा. असं मात्र प्रवास सुरू झाला. असं करता करता मूर्ती ओरखडे, आणि अशा या प्रवासामध्ये काट्यागोट्याच्या प्रवासातून त्यांनी प्रवास केल्यामुळे मात्र काय झालं की सगळे ओरखडणे शरीरावरती उमटलेत. काटे रोपती, आणि इतकंच नव्हे तर त्यांना काटेसुद्धा रुतलेत. रुतल्यानंतर असुदाचे बिंदू निघती, आणि मग मात्र असुदाचे म्हणजे रक्ताचे रक्ताचे बिंदू मात्र हातापायावरती ओघळू लागले, दिसू लागले. आणि ते जे रक्ताचे बिंदू दिसत होते ते मात्र ते सहाज पन्ह्यावरी मानुकली तैसी मिरविते, आणि ते अगदी मात्र सोन्यासारखेच सोन्याचेच बिंदू आहेत असं समजून मात्र ते मात्र मिरवत होते आणि असं ते समजून मात्र पुढचा प्रवास ते करत होते. अशा प्रकारची अवस्था या चक्रधरांना मात्र प्राप्त झालेली होती जेव्हा ते एकांकामध्ये होते. आता असं असताना मात्र ही अवस्था घेऊन मात्र जेव्हा प्रवास करत होते त्यावेळेला मात्र काय झालं तर त्यांची मुक्ताबाईसोबत भेट झाली. हा प्रसंग मुक्ताबाई भेटी जो आहे हा प्रसंग मात्र लीळा क्रमांक नऊ मध्ये आपल्याला दिसून येतो. मुक्ताबाई भेटी. आता मुक्ताबाई भेटी या लीळेमध्ये सुद्धा मात्र त्यांनी काय कुठला प्रसंग माईभटांनी सांगितला तो सुद्धा आपण बघणार आहोत. बघा, पर्वती बारा वर्षे क्रीडा केली, म्हणजेच विंध्य पर्वताच्या भागामध्ये बारा वर्ष त्यांनी त्या ठिकाणी वास्तव्य केलं, त्या ठिकाणी ते फिरले आणि अशी क्रीडा करत असताना एकोदिनी मुक्ताबाईशी दर्शन झाले. आणि मुक्ताबाई नावाची एक तपस्विनी जी होती त्या तपस्विनीसोबत मात्र त्यांना तिचं दर्शन झालं, भेट झाली. आपुलिया आश्रमा घेऊन आले. आणि मग मात्र ते मुक्ताबाईला मात्र चक्रधरांचं दर्शन झाल्यानंतर आपल्याला माहीत आहे की सालबर्डीच्या अगदी मात्र जंगलामध्ये त्या परिसरामध्ये आपल्याला मुक्ताबाईचं मंदिर आहे आणि इतकंच नव्हे तिथे चक्रधरांचं सुद्धा मंदिर आहे आणि मुक्ताबाईची ती गुफा आहे आणि त्या गुफेमध्ये मात्र ते कशा प्रकारे चक्रधर आणि मुक्ताबाईची कशी भेट झाली हे सुद्धा मात्र आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतं. तर ती मुक्ताबाई आपल्या चक्रधरांना आश्रमा घेऊन आली आणि आल्यानंतर वनपुष्पाची पूजा केली. वनपुष्पाची म्हणजे तिने अगदी मात्र वनपुष्प काही त्या चक्रधरांसाठी तोडून आणलेत आणि आणल्यानंतर मात्र त्या वनपुष्पाची त्यांनी त्या चक्रधरांची पूजा केली. कंदमूळ फळाची आरोगणा आणि कंदमूळ फळ त्याला त्यांना खायला दिले. दिल्यानंतर मात्र तयासी म्हणतले, काय म्हणालेत, इतुके इतुके दिस तप केले तयाचे फळे आज झाले. इतके दिवस मी बारा वर्षापासून त्या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून मुक्ताबाई त्या ठिकाणी तपश्चर्या करत होती आणि त्याचा त्याचं फळ जे आहे ते आज तिला मिळालेलं होतं, कारण चक्रधरांची भेट तिच्यासोबत झालेली होती. आणि इतकंच नव्हे, ज्या चक्रधरांची ती वाट पाहत होती ते चक्रधर तिला आज मिळालेले होते आणि त्यांची सेवादास्य करण्याची तिला संधी मिळालेली होती. आणि म्हणून त्यामुळे मात्र अगदी मात्र काय तर तिला फार मोठा आनंद झालेला होता. आणि म्हणून ती म्हणते की इतके दिस तप केले तयाचे फळ आजी झाले. इतके दिवस मी तपश्चर्या केली त्याचा मात्र प्रसाद, त्याचा मात्र आनंद मला आज, फळ मात्र आज मला मिळालं. तिची अवस्था कशी झाली होती इतक्या दिवसामध्ये तपश्चर्या करत असताना हे सांगत असताना म्हाइंभट वर्णन करतो. पहाळी गेली लोव, पहाळी गेली लोव, चुंभळी वैली नखे, भुई काढती जटे. अगदी मात्र नखांची चुंबळ होऊन गेलेली होती, इतके लांब नखं जी होती त्याची चुंबळ होऊन गेली होती आणि अगदी मात्र जमिनीला टेकतील इतके मात्र डोक्यांचे केससुद्धा मात्र वाढून गेलेली होती. आणि हे सगळं असताना मुक्ताबाई ऐसे नाव आणि असं त्या तपस्विनीचं नाव मुक्ताबाई होतं. असं मात्र या ठिकाणी आपल्याला मुक्ताबाई भेटी या लीळेमध्ये म्हाइंभटाने मुक्ताबाईचा आणि चक्रधरांचं कशा प्रकारचं वर्णन आणि इतकंच नव्हे तर त्यांची भेट कशी झाली आणि इतकंच नाही तर त्या मुक्ताबाईची इच्छा आकांक्षा कशी पूर्ण झाली याचा वृत्तांत जो आहे तो वृत्तांत आपल्याला मुक्ताबाई भेटी या लीळेमध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर लीळा क्रमांक दहामध्ये आपण बघूया की नेमकं काय आहे. हा सुद्धा प्रसंग म्हणजेच असं हे भ्रमंती करत असताना मात्र शेवटी एक दिवस चक्रधर कुठे येऊन पोहोचले आणि शेवटी काय प्रसंग घडला याचा सुद्धा मात्र आपल्याला या लीळेच्या माध्यमातून आपल्याला ते कळेल. कांतीये चांगदेव राऊळ शिष्या भेटी. कांतीये म्हणजे कांतीये म्हणजे आताचं काटोल. या काटोल या शहरामध्ये मात्र चांगदेव राऊळांचा शिष्य राहत होता. त्या शिष्यांसोबत कशी भेट झाली याचा वृत्तांत जो आहे तो वृत्तांत आपल्याला या लीळेमध्ये बघायला मिळतो. आता बघा, महात्मे हो तुम्ही श्री प्रभूच्या दर्शना का जा, महात्मे हो तुम्ही श्री प्रभूच्या दर्शना का जा, तुम्ही श्री प्रभूच्या दर्शनासाठी तुम्ही कशाला जात होते? जी आमुचे परमगुरु म्हणून, म्हणजेच आमचे परमगुरु म्हणून परमगुरु आहेत म्हणून आम्ही त्यांच्या दर्शनाला जात होतो. तुमचे परमगुरु ते कांती असती. मग कांतीची लीळा सांगितली आणि मग काय तर आमचे परमगुरु कोण कुठे आहेत, का काटोल येथे आहेत, म्हणून मात्र मी त्यांच्या दर्शनाला जात होतो. आता कांतीची लीळा सांगितली. सांगत असताना बघा काटोलचा प्रसंग त्यांनी सांगितला की काय घडलं. कुंतलापूर अशा प्रकारचं नाव आपल्याला माहिती आहे की काटोलचं पूर्वीचं होतं आणि आता मात्र ती कां त्याला म्हाइंभटाने कांतीये असं म्हटलेलं आहे आणि आजचं ते काटोल आहे. आता कांतीयेची लीळा बघा, कांतीयेची पाणीपात्र करावया नगरामध्ये विजय केलेत आणि मग मात्र पाणीपात्र मागणी म्हणजे भिक्षा मागणी. आता शिजलेल्या अन्नाची भिक्षा मागणी, ते शिजलेल्या अन्नाची भिक्षा मागण्यासाठी काटोलमध्ये प्रवेश केला. नगरामध्ये गोस गोसावी म्हणजे अर्थात चक्रधर गेले. तेथं द्वारावतीकाराची अनुग्रहित राजगुरू होऊन वर्तत असती. म्हणजे चांगदेव राऊळांचे शिष्य जे होते, एक राजगुरू म्हणून होते, ते मात्र काटोलमध्ये राहत असत.
तेही उपरिये वरुणी देखिले आणि त्यांनी आपल्या घरूनच वरूनच मात्र चक्रधरांना बघितलं आणि बघितल्यानंतर काय बघितलं तर देखिले आमुचे शिष्याकरवी बोलविले आणि आपल्या शिष्यांकडून मात्र त्याला बोल त्यांना बोलावून घेतलं. कुणाला? चक्रधरांना. आणि विचारलं काय बोलविले, तेथं गोसावी बीजे गेले आणि म्हणून गोसावी त्यांच्याकडे गेले. तीही म्हणतले काय म्हणालेत, ऐसा पिंडुमा ऐसा का उपेक्षिला, तुम्ही अशा प्रकारे शरीराची विकलावस्था का बरं करून घेतलीत, असा प्रश्न मात्र त्या राजगुरूंनी कुणाला केला, त्या चक्रधरांना केला. गोसावी उगीची होते, गोसाव्यांनी मात्र त्यावरती कुठल्याही प्रकारचं काहीही भाष्य केलं नाही. आणि मग मग तीही विद्या संक्रुम आदरली आणि मग मात्र त्यांनी सांगितलंय की मा माझ्याकडे एक विद्या आहे आणि ती तुम्ही स्वीकारावी. तीही विद्या संक्रुमी आदरली, गोसावी न स्वीकारिती. गोसावींनी सांगितलं नाही मला ही विद्या वगैरे नको आहेत, अशा प्रकारे मात्र त्यांनी नकार दिला. तीही म्हणतले पुरुष हटी असे, हट्टी पुरुष आहे बेटा, हा मात्र काही विद्या स्वीकारायला तयार नाहीत. मग तीही म्हणितले जी जी आमते वयस्तंभिनी विद्या असे. मग त्यांनी सांगितलं माझ्याकडे वयस्तंभिनी विद्या आहे, ती तुम्ही स्वीकारावी, म्हणजे तुम्ही चिरकाल तरुण राहाल आणि तुमच्या शरीराची झालेली विकला अवस्था जी आहे ती नाहीशी होऊन जाईल, असं त्यांनी सांगितलं. आणि मग ती या पिंडूधरे ते स्वीकारवेची, म्हणजे तुमच्या जी ही पीडा आहे पीडा मात्र काय करेल, नाहीशी होईल आणि म्हणून तुम्ही ते स्वीकारायला पाहिजेत. आणि मग मात्र चक्रधरांनी ती विद्या स्वीकारली. मग स्वीकारली. महदाईसी पुसले, महदाईने विचारलं. आता महदाईसा आणि चक्रधर यांच्यामध्ये झालेलं हे भाष्य आणि संकलन मात्र महिमभटाचं. जी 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 गोसावी विद्या स्वीकारली, ती म्हणाली महदाईसीने जी जी गोसावी विद्या स्वीकारली ती खरोखरच तुम्ही विद्या स्वीकारली? ते सांगितलं तरी तयासी काय झाले, मग त्यांच्याकडून तुम्ही विद्या स्वीकारल्यानंतर त्या राजगुरूचं काय झालं? तयाची विद्या अपूर्ण होत ते पूर्ण केली झाली. आणि गोसावींनी सांगितलं, चक्रधरांनी सांगितलं का त्यांच्याकडे असणारी विद्या विद्या जी होती त्यामध्ये जे अपूर्णत्व होतं, मी विद्या स्वीकारल्यामुळे ते अपूर्णत्व नाहीसं झालं, त्याला पूर्णत्व प्राप्त झालं. अशा प्रकारचं मात्र महदाईसेला तो त्या प्रसंगामध्ये चक्रधरांनी सांगितलं. म्हणजे अशा प्रकारे एकूण कांतीची कां काटोलला सुद्धा मात्र अशा प्रकारचं म्हणजे कांतीला जी लियाड झाली आणि कांतीची जी काही आठवण होती ते आठवणसुद्धा मात्र माहीमभटांनी या ठिकाणी जे वर्णन केली की चांगदेव रावळांचे शिष्य म्हणून राजगुरू म्हणून जे काही काटोलला राहत होते त्यांच्याकडून मात्र चक्रधरांनी वयस्तंभिनी नावाची विद्या कशी स्वीकारली याचा वृत्तांत जो आहे तो वृत्तांत आपल्याला या लियेमध्ये कांतीय चांगदेव रावळ शिष्य भेटी या लियेमध्ये आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे एकंदरीत आपल्याला एक असं दिसतं की द्यूत क्रीडा, श्री प्रभू दर्शनागमन, अवस्था स्वीकारू, मुक्ताबाई भेटी आणि कांतीये श्री चांगदेव रावळ शिष्या भेटी अशा प्रकारच्या ज्या या पाच लिया आहेत या पाच लियांमध्ये आपल्याला गोविंद चक्रधरांचा जो प्रवास आहे तो प्रवास गुजरातपासून सुरू होतो, तर तो मात्र रिद्धपूर काटोलपर्यंत येऊन पोहोचतो. म्हणजे एकंदरीत गुजरातमधून महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर गोविंद प्रभूंसोबतची भेट आणि त्यानंतर मात्र मुक्ताबाईसोबत भेट जी झाली आणि त्या मुक्ताबाईसोबत भेट झाल्यानंतर पुन्हा पुढे मात्र चांगदेवराव यांचे शिष्य म्हणून असणारे जे राजगुरू होते त्यांच्यासोबतसुद्धा त्यांची भेट झाली. आणि या भेटीतून मात्र चक्रधरांचा एकांकातला जो काही प्रवास आहे तो प्रवास कसा कसा सुरू होता याचा आपल्याला या, याचा जो काही आपल्याला जो काही प्रवास आहे तो प्रवास आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. असं आपल्याला या पाच प्रसंगामध्ये आपल्याला पाच आठवणीमध्ये बघायला मिळते. विद्यार्थी मित्रांनो, हे पाच प्रसंग आपण या ठिकाणी समजून घेतलेले आहेत. पाच आठवणी आपण या ठिकाणी चक्रधरांच्या संदर्भामध्ये माईमठांनी संकलित केलेल्या ज्या होत्या त्या आपण या ठिकाणी बघितलेल्या आहेत. तेव्हा आपण पुन्हा या पाचही आठवणींनी पाचही लीळा समजून घेण्यासाठी पुन्हा आपण वाचायला पाहिजेत. त्याचं नीट वाचन करा आणि वाचन करून आपण पुस्तक समोर ठेवा. आणि म्हणजेच पुस्तक यासाठी समोर ठेवा की तुम्हाला तत्कालीन जी लेखनशैली होती, भाषाशैली कशी होती याची तुम्हाला तुम्हाला जाण होईल. आणि इतकंच नव्हे तर संदर्भासह स्पष्टीकरणाच्या अनुषंगाने सुद्धा मात्र तुम्हाला त्याचा लाभ होईल असं मला वाटते. तेव्हा मात्र आपण नक्कीच पुस्तक समोर ठेवून आपण सर्व लियांचं वाचन कराल अशी अपेक्षा करतो. या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण इथेच थांबूया आणि न नंतर आपल्याला पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा चक्रधरांनी ज्या काही नवीन काही ज्या काही आठवणी आहेत त्या आठवणींसह पुन्हा भेटूया. तेव्हा इथेच थांबू. धन्यवाद.